तळीयेमध्ये दरड कोसळण्याच्या घटनेला तीन वर्षे पूर्ण, मात्र अद्याप पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवर. दोनशे एकाहत्तर पैकी ब्याण्णव कुटुंबांना घरे. बावीस जुलै दोन हजार एकवीस गुरुवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास रायगडमधील महाडजवळील असणाऱ्या तळीये गावात दरड कोसळण्याची दुर्घटना घडली होती आणि या दुर्घटनेत संपूर्ण गावच या दरडीत गाडलं गेलं. मात्र या गावातील नागरिक अजूनही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. दोनशे एकाहत्तर कुटुंबांना सरकारने लवकरात लवकर नवीन घरे देण्याचं आश्वासन अद्यापही पूर्ण झालेलं नसून फक्त ब्याण्णव घरांची म्हाडाकडून बांधणी करण्यात आली आहे. त्यामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याची समस्या येथील नागरिकांना प्रचंड प्रमाणावर भेडसावत आहे. प्रशासनाच्या या हवेतील आश्वासनांची आता येथील ग्रामस्थांकडून रोष व्यक्त होताना दिसतोय. मात्र यावर रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी लवकरात लवकर पूर्ण करू असं मत व्यक्त केलंय.
दोन हजार एकवीस साली जी तळीये येथे दुर्घटना झाली, त्या दुर्घटनेमध्ये सत्याऐंशी लोकांना आपला प्राण गमवावा लागला आहे आणि शासनाने त्या पूर्ण गावाचं पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याप्रमाणे कारवाई चालू आहे. ह्या संपूर्ण गावाचं पुनर्वसन करण्यासाठी आणि जागा ह्या निश्चित केलेल्या आहेत आणि त्या जागेवरती बांधकाम करण्यासाठी म्हाडाची शासनाने नेमणूक केलेली आहे. म्हाडाने बांधकाम चालू केलेलं आहे आणि आतापर्यंत ब्याण्णव घरांचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि एकशे पंधरा घरांचं फुटिंग आणि कॉलमचं काम पूर्ण झालेलं आहे आणि सतरा घरांचं पायाचं खोदकामही पूर्ण झालेलं आहे. एकंदरीत काम हे प्रगतीपथावरती आहे आणि आम्ही हे लवकरात लवकर काम कसं पूर्ण होईल यासाठी इथून पुढे प्रयत्न करणार आहोत.